हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप ह्या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, बघू शकताय तुम्ही घर पूर्ण रिकामं करून दिलेलं आहे. मी हॉल रिकामा आहे, किचन रिकामं आहे आणि त्यानंतर बेडरूमसुद्धा पूर्ण रिकामं करून दिलेलं आहे. तर मैत्रिणींनो, मी स्नेहलता घराचं होम डेकोर करणार आहे, म्हणजे होम डेकोर करणार आहे, कलरिंग करणार आहे. तर मैत्रिणींनो, मी सगळा व्हिडिओ, सगळी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, मला एक कमेंट करायची आहे आणि कमेंटच्या बाजूला हाईप हे नवीन ऑप्शन आलेलं आहे ते प्रेस करायचं आहे, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर होतील. तर मैत्रिणींनो, जसं की मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं होतं, काकांना थोडीशी मदत व्हावी म्हणून जे जसे जमतील, जेवढे पोपडे निघतील तेवढे मी पोपडे त्यांना काढून देत होते, म्हणजे तेवढं त्यांचं काम कमी होतं, तेवढा त्यांचा वेळ वाचतो यासाठी. त्यानंतर जसं की मी तुम्हाला सांगितलं, गॅलरी आम्हाला स्मूथ बनवायची आहे, म्हणजे घरात जसं प्लेन आहे, बाहेर खरबडीत प्लास्टर केलेलं आहे आणि घरात प्लेन प्लास्टर आहे, तर बाहेरसुद्धा आम्हाला प्लेन प्लास्टर करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे सगळं काम चालू होतं. पुट्टी आहे, पुट्टीमध्ये जरा POP mix केलेला आहे, म्हणजे ते काम पक्कं राहील, लवकर पडणार नाही यासाठी. आणि ते व्यवस्थित मिक्ससुद्धा करून घेत आहेत, म्हणजे छान ते सगळं एकजीव होईल आणि व्यवस्थित वापरता येईल. तर मैत्रिणींनो, माझ्या आवाजावरनं तुम्हाला समजत असेल, सगळं कामावरून खूप थकलेली आहे, पण तुमच्यासाठी रोज नवीन एक व्हिडिओ घेऊन यायचा आणि रोज मी काय करते ते तुमच्यासोबत शेअर करायचं, याचसाठी मी व्हिडिओ घेऊन येत असते. पण बऱ्याच जणींचं असं होतं की चॅनल बघतायत, व्हिडिओ बघतायत, पण अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे किंवा व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे. तर मैत्रिणींनो, मी एक सर्वसामान्य गृहिणी आहे आणि मला तुमच्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे. त्यासाठी तुम्ही आत्ताच माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही नवीन सबस्क्रायबर आहात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो, बघू शकता या पद्धतीने पूर्ण पुट्टी भरून POP भरून घेणार आहोत आणि ही रूम मी कन्वर्ट करणार आहे. ही गॅलरी आहे, पण ती आम्ही कन्वर्ट करायचा विचार करतो आहे. तर काय करणार आहोत ते बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला शेवटपर्यंत बघायला लागणार आहे, व्हिडिओला लाईक करायला लागणार आहे आणि कमेंट करून मला नक्की सांगायला लागणार आहे. तर शिवमचे बाबासुद्धा घरी आल्यानंतर त्यांना परत हेल्प करतात, म्हणजे त्यांचं काम तेवढं कमी होतं आणि काकासुद्धा ओळखीचे आहेत, त्यासाठी.
हे काम व्यवस्थित झालं तर कलर जास्तीत जास्त दिवस टिकेल, त्यामुळे ह्याच कामाला खूप जास्ती वेळ लागतो, वेळ जातो खरं तर हे काम करत करत. आणि शिवमचे बाबा फर्स्ट शिफ्ट करून दमून आलेले आहेत, तरीसुद्धा ही सगळी मदत करतायत. बघू शकताय पूर्ण पूर्ण पॅचच फोपडा निघून गेलेला होता. इथे पुट्टी भरून झालेली आहेत. बिचारा माझा दमून बसलेला नवरा. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकरच सगळ्या गोष्टी आवरायला सुरुवात केली. कुकरमध्ये इथे खिचडी होती, रात्री खिचडी केलेली होती, दिवसभर दमले होते, त्यामुळे सकाळी किचन ओटा स्वच्छ करून आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करणार होते मी, कारण काका जरा उशिरा येणार होते त्यासाठी. तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासारखीच एक सर्वसामान्य गृहिणी आहे. मलाही तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे, कारण आजकाल आपण बघतो की महिलाच महिलांना सपोर्ट करत नाही. तर पण बऱ्याच जणी मला बघतात, लाईक करतात, व्हिडिओला कमेंट करतात, त्यामुळे मला असं वाटतंय की असं माझ्या बाबतीत होत नाही, बऱ्याच जणी सपोर्ट करतात. तर घरातली कामं आवरून झाल्यानंतर आज आम्ही स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी गेलेलो होतो. एक म्हणतो ना आपण की आपण जेव्हा हतबल होतो, असहाय्य होतो, कोणाच्या तरी आधाराची गरज वाटते, कोणाच्या तरी मायेच्या उभेची गरज वाटते, त्यावेळेस मी स्वामी समर्थ महाराजांना भेटण्यासाठी जात असते. खरं तर घरातही आपण सेवा करतो, भक्ती करतो, पण तिथे जाऊन त्यांना भेटण्यामध्ये जी मजा असते ना, ती नाही, तो भावच आपल्याला मिळू शकत नाही. जसं की आपण आईवडिलांसोबत फोनवरती, व्हिडिओ कॉलवरती बोलून समाधान वाटतं, पण प्रत्यक्षात तिथे जाऊन त्यांना भेटल्यावरती आपल्याला जो आनंद होतो ना, तो आनंद मला मंदिरात जाऊन स्वामींना ज्यावेळेस स्वामींचं मी दर्शन घेते त्यावेळेस होतं. त्यानंतर मग स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही घरी आलो. त्रिपुरारी पौर्णिमा होती त्या दिवशी. तर मग पुट्टी भरायचं काम चालू होतं, बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या, पण त्या मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे, कारण तुमच्या सगळ्यांसाठी सरप्राईज असणार आहे ते. त्याचमुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकताय कलर घासून घासून माझ्या नवऱ्याची कंडिशन काय झालेली आहे, बघू शकताय. <laughs> पुट्टी घासायचं काम केलेलं होतं त्यांनी. त्यानंतर मग आज त्रिपुरारी पौर्णिमा होती, त्यामुळे मग पूजा करून घेतली. त्यानंतर छोटासा सत्यनारायण करायचा असतो मला, त्यामुळे मग सगळ्या गोष्टींची आवरावर पटापट तयारी करत होते, कारण पूजा पण करायची आहे, घरातलं काम पण आवरायचं आहे, स्वयंपाक पण करायचा आहे आणि सगळ्याच गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे एक असतं ना की मला काहीतरी करायचं आहे, रोज तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे, तर त्याच सगळ्या गोष्टींसाठी हा माझा सगळा आटापिटा चाललेला असतो. तर इथे माझी मैत्रीण पूजा गोधडी शिवायचं काम करते आहे. तर एक असतं ना की रिकामा वेळ आहे त्यात काय करू, तर ती गोधडी शिवती आत्ता. तर इथे बघू शकताय तुम्ही, इथे माझी सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे. साधी सिंपल सोपी साधी भोळी, देवा काम चालू आहे पण मला सेवा तुझी करायची आहे, जशी सेवा केलेली आहे तशी गोड मानून घे, एवढंच मी हात जोडून देवाला विनंती केली फक्त. कारण घरातला सगळा पसारा मी बाहेर काढलेला होता आणि बऱ्याचशा वस्तू इथे तिथे ठेवलेल्या होत्या, पण सत्यनारायणासाठी लागणाऱ्या वस्तू मी बाजूला करून ठेवलेल्या होत्या, कारण त्या लागतील या गोष्टीचा अंदाज मला होताच आधी. त्यामुळे मग या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित मांडणी करून घेतली. आज त्रिपुरारी पौर्णिमा होती, त्यामुळे पाण्याजवळ दाराशी आज देवदिवाळी होती, त्यामुळे मग आज भरपूर दिवे लावून घेतले, लाईटिंग वगैरे लावून घेतली. दिवाळीचा आजचा खरा शेवटचा दिवस असं म्हणू शकताय तुम्ही. तर मैत्रिणींनो, त्यानंतर मी home वगैरे सुद्धा केला, कारण आज कार्तिक पौर्णिमा होती, त्यामुळे मग home करायचा असतो 750 वातींचा, त्रिपुरारी वातीचा, त्रिपुर वातींचा एक home करायचा असतो छोटासा महादेवासाठी, तर तो सुद्धा मी करून घेतला. त्यानंतर माझ्या मैत्रिणीने मला छान मस्त गरमागरम भाटी आणून दिलेली, लिट्टी चोखा असतो ना त्यातल्या त्या लिट्टी आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा साधा सिंपल सोपा मस्त सरळ असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. Bye bye.